हाय, मी नीलम. सध्या Marathi भाषा संवर्धन सप्ताह पंधरवडा तसेच Marathi भाषा गौरव दिन आत्ताच होऊन गेला कालच. तर त्यानिमित्तानं एक छोटंसं छान शृंगार मराठीचा. शृंगार मराठीचा. अनुस्वारी शुभकुंकुमते भाळी सौदामिनी, अनुस्वारी शुभकुंकुमते भाळी सौदामिनी, प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी, प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी, नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी, काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी, काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला, वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला, मात्रांचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला, मात्रांचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला. उद्गाराचा तोगे छल्ला, उद्गाराचा तोगे छल्ला लटके कमरेला, अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला, अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला, उकाराचे पैंजण छुमछुम पदकमलांच्या वरी, उकारांचे पैंजण छुमछुम पदकमलांच्या वरी. पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी, पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी. Marathi भाषेचा शृंगार, Marathi भाषेचा शृंगार, Marathi भाषेचा शृंगार.